नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. सात. अर्णव आणि प्रिया दोघांचं लग्न झालं. लग्न खूप थाटामाटात पार पडलं. अर्णव आणि त्याचे वडील त्यांची स्वतःची कंपनी सांभाळत होते. प्रियाही तिथे जॉब करत होती. त्यानंतर दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. तिला असं कधीही वाटलं नव्हतं की अर्णव एका श्रीमंत कुटुंबातील मुलगा तिच्याशी लग्न करेल. पण अर्णवचं प्रियावर खूप प्रेम होतं आणि प्रियाचंही, म्हणून घरच्यांच्या संमतीने त्यांचं लग्न झालं. दोघांचाही राजा राणीचा संसार सुरू झाला होता. प्रियाला स प्रियाला तर सगळेच आधीपासून अर्णवचे घरचे मित्रमंडळी सगळेच ओळखीचे होते. ती सगळ्यांना समजून घेणारी आणि सर्वांशी प्रेमाने वागत. ती सर्वांना आपलीशी वाटली. लग्नानंतर कंपनीची खूप कामे पेंडिंग असल्याने अर्णव आणि प्रिया ऑफिस जॉईन करतात. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ऑफिसला येणार म्हणून त्यांची ऑफिस फ्रेंड खूप खुश असतात. दोघांचंही स्वागत करतात. आता अर्णव बरोबर प्रियाही त्याच्या कामात त्याला मदत करू लागली. दोघांचंही रुटीन बिझी होतं, पण ते त्यातूनही स्वतःसाठी वेळ काढत होते. अर्णवची आई आणि बाबा तर प्रियाला मुलगीच मानत. त्यांना मुलगी नव्हती. आई तर नेहमी तिचं कौतुक करायचे. प्रिया आमची सून कमी आणि मुलगीच वाटते. प्रियाही त्यांना आईच मानायचे. दोघेही इतकं तिला मुलीप्रमाणे खूप प्रेम करायचे. तिला तर आईबाबांची आठवण येत नव्हती. इतकं चांगलं सासर आणि जीवनसाथी तिला मिळाला होता. अर्णवची आई तर दोघेही ऑफिसमधून आले की दोघांनाही चहा देत, घरचं सर्व कामे करत. प्रियाला घरचं काहीच काम करू देत नसत. प्रियाचे आई खूप लाड करते हे पाहून अर्णव म्हणायचा, आई आई तू माझी आई आहेस की प्रियाची ग? का रे, असं का वाटतंय तुला अर्णव? अगं तू प्रियाची किती लाड करतेस, ती आल्यापासून माझे तर लाडच नाही करत. प्रिया आणि बाबा आई मुलाचं बोलणं ऐकून हसायला लागतं. आई गप रे, असं काही नाही, तुम्ही दोघंही माझ्यासाठी सारखेच आहात. चल आई, गंमत केली ग तुझी, बाय, उशीर होतोय ऑफिसला, म्हणून अर्णव लवकर निघून गेला. असे हसतं खेळतं कुटुंब होतं. प्रिया आणि अर्णव दोघेही बाहेर फिरायला जायचे. त्यांना दोघांना फिरायची खूप आवड होती. एके दिवशी रात्री बाईकवरून ते घरी येत असताना भरधाव वाहनाने त्यांच्या बाईकला धडक दिली. त्या अपघातात दोघेही रोडच्या बाजूला पडले. प्रियाला थोडी इजा झाली होती. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी अर्णवच्या मेंदूला मार लागल्याचे सांगितले. तो कोमामध्ये गेला. तेव्हा त्याच्यावर सर्व ट्रीटमेंट केले. स्पेशालिस्ट डॉक्टरांनाही दाखवलं, पण तो काही शुद्धीवर आला नाही. अर्णवचा श्वास चालू होता. त्याला काहीच समजत नव्हतं, ना ऐकू येत होतं ना बोलता येत होतं. झाली होती अशी त्याची अवस्था झाली होती. त्या त्याचं जीवनच बदलून गेलं. प्रियाला तेव्हा खूप धक्का बसला. त्याच्या आईवडिलांनी तर आपल्या एकुलत्या एक मुलाची झालेली ही अवस्था बघवत नव्हती. डॉक्टरांची ट्रीटमेंट तर सुरूच होती, पण परिस्थितीत काहीच सुधारणा नाही.
पण परिस्थितीत काही सुधारणा झाली असे जाणवत नव्हते. तेव्हा डॉक्टरांनी अर्णवला घरी घेऊन जायला सांगितलं. तेव्हा खचलेली प्रिया आपल्या अर्णवला घरी घेऊन आली. तो तर स्वतः काहीच करू शकत नव्हता. बेडरिडन होता. घरी कामासाठी इतर लोक ठेवले होते. केअरटेकरही त्याच्या वडिलांनी आपल्या मुलासाठी ठेवले होते. पण प्रिया स्वतः अर्णवसाठी सगळं करत होती. ती त्याची काळजी घ्यायची. तासनतास त्याच्याजवळ बसून राहायची. तिला वाटायचं की आज ना उद्या तिचा अर्णव तिच्याशी बोलेल, हसेल. तसं काही होत नव्हते, पण तिने आशा सोडली नव्हती. अर्णव नंतर कंपनीत जबाबदार व्यक्ती म्हणून प्रियाच होती. ती बाबांबरोबर जाऊन कंपनीच्या कामही जबाबदारीने करत होती. तिचा सगळा वेळ अर्णवमध्येच जात. ती स्वतःकडेही जास्त लक्ष देत नव्हती, कारण तिचं खरं प्रेम आणि तिचं सर्व जगच अर्णव होतं. तिने त्याला शेवटपर्यंत साथ देईल ही कमिटमेंट केली होती. प्रियाचे आई-बाबा तिला आणि जावयाला भेटायला यायचे. एक वर्ष झालं तरी काहीच सुधारणा नव्हती. त्यांना प्रियाची खूप काळजी वाटे. त्यांना वाटत होते की तिने दुसऱ्या लग्नाचा विचार करावा. अर्णव यातून कधीही बरा होणार नाही. शेवटी आई वडील मुलीच्या काळजीपोटी बोलले. इतर भेटायला येणारे नातेवाईक आणि अर्णवचे आई बाबा तिला हेच सांगत होते. सांग तिने सर्वांना सांगितले की मी अर्णवला अशा अवस्थेत सोडून दुसऱ्या लग्नाचा विचार नाही करू शकत. मान्य आहे, आमच्या लग्नाला थोडेच दिवस झाले होते, पण माझं आणि अर्णवचं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि ते शेवटपर्यंत राहील. मीही त्याला या अवस्थेत सोडून जाणार नाही, शेवटपर्यंत साथ देईन. प्रिया आणि अर्णवचं प्रेम आता दोघांच्याही घरच्यांना समजलं होतं. त्यामुळे तिला लग्नाविषयी परत कुणीच काहीच बोलत नाही. अर्णवच्या आईबाबांना सुरुवातीला खूप वाईट वाटायचं. त्यांनी तर जगण्याची आशा सोडली होती. पण प्रियाने सर्वांना धीर दिला. ती सर्व जबाबदाऱ्या पार पाडू लागली. अर्णवकडे तिचं लक्ष असायचं. कंपनीसाठी अर्णवने आणि बाबाने सुरुवातीला खूप मेहनत घेतली होती. सर्व स्टाफही चांगला होता. अर्णव नंतर सगळे प्रियालाच सपोर्ट करत होते, म्हणून ती कंपनी सांभाळू शकली. आई बाबा आणि प्रिया अर्णवला कधीही एकटं सोडत नव्हते. डॉक्टरांची ट्रीटमेंट चालूच होती. जेव्हा प्रिया अर्णवजवळ बसायची तेव्हा तिला पूर्वीचा अर्णव आठवायचा. आईशी थट्टा करणारा, तिच्यावर उशीर झाला तर चिडणारा, तिच्याशी तर खूप बोलायचा, हसायचा आणि आता त्याच्याजवळ इतका वेळ बसते तरी तो काहीच बोलत नसायचा. याचा तिला त्रास व्हायचा. पण त्या अपघातातून तो वाचला आणि अशा अवस्थेत का होईना तो तिच्या सोबत आहे याचे तिला त्याने आपली साथ सोडली नाही.
ही बाब तिच्या मनाला दिलासा देऊन जायची. असं प्रिया आणि अर्णवचं एकमेकांवरील प्रेम बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहवत नव्हतं. दोघांनी लग्नानंतरच्या आयुष्याची किती स्वप्न पाहिली असतील ना. एका घटनेने दोघांचं जीवन बदलून टाकलं होतं. अशी ही प्रिया आणि अर्णवची एका नर्ससारखी काळजी घ्यायची. त्यांच्या घरी खूप लोक भेटायला यायचे. त्यांनी खूप चांगली माणसे जोडली होती. प्रिया इतकं करते याचं सर्वांना कौतुक वाटायचं. नाही तर आताच्या मुली कुणी केलं नसतं हे तिला ऐकायला मिळायचं. सर्व लोक म्हणतात तो बेडरेन आहे, त्याला काहीच कळत नाही, समजत नाही, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, तो कोमामधून कधीही बाहेर येऊ शकत नाही. पण तिला विश्वास आहे की तो यातून बाहेर येईल. तिच्या मनाला वाटतं तिला तिच्या मनाला वाटतं की त्याला सगळं तिचं कळतंय. तिचा विश्वास आहे की तो तिला इतक्या एकटीला सोडून जाणार नाही. आजूबाजूचे लोकही म्हणतात खरंच कमिटमेंट द्यावी तर ही अशी या दोघांसारखी. आणि दोघेही ती निभवत आहेत. त्या दोघांनी सुरुवातीला एकमेकांना दिलेली कमिटमेंट पाळत होती. आजही त्या दोघांनी एकमेकांशी साथ सोडली नाही. त्याचं तिच्यावर खूप प्रेम आहे, पण त्यापेक्षा जास्त तिचं त्याच्यावर प्रेम होतं, म्हणून ती आजही त्याच्याबरोबर त्याच्यासोबत आहे आणि आयुष्यभर ती त्याच्यासोबत असणार आहे. अशी ही आयुष्यभरासाठीची कमिटमेंट अर्णव आणि प्रिया आजही पाळत आहेत. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.